दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सुखी ठेवा परमेश्वरा, सर्व सुखे संता.
रामाच्या मंदिरातून आपण हार घालून हार घालून आलेला, आता विजयाचा हार समजायचा का?
असं आहे की हा पण आशीर्वादाचा हार आहे काय, आणि प्रभू रामचंद्र आणि देव यांना तुमच्या निवडणुकांचं काय करायचं आहे? ते तुमच्या निवडणुकांमध्ये येणार नाहीत, काळजी करू नका. तुम्हाला ते बुद्धी देतील काय द्यायचे असेल तर. हा आमचं आमचे जे तिथले पुजारी बांधव आहेत त्यांनी हार घातला, म्हटलं ठीक आहे, ठेवतो थोडा वेळ.
आपण रामाचं दर्शन घेतलं, हेमंत गोडसेंनी आपलं दर्शन घेतलं.
काल आपण चंद्रपूर
नाही नाही, म्हणजे आमचे मित्र आहेत ते, ते पण दर्शनाला आले होते. मी पण अनेक वेळा आलेलो आहे, राम रामरथाच्या वेळेला सुद्धा आलेलो आहे. लहानपणी तर यायचोच यायचो, परंतु आज Nashik मध्ये होतो, म्हटलं चला, ते सुद्धा योगायोगाने आले, त्यांना शुभेच्छा दिल्या मी.
पण हा योगायोग चौथ्यांदा येतोय. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस, दोन हजार चोवीस, तिसऱ्यांदा योगायोग येतोय दोघांचा मनोमिलनाचा राम मंदिरामध्ये.
हो असं काय, बरं बरं ठीक आहे, मी त्यांना शुभेच्छा दिल्यात.
गोडसे असले आणि भुजबळ असले. काल चंद्रपूर दौऱ्यावर होता, प्रदेशाध्यक्षांसोबत आपण अनेक ठिकाणी प्रवास केलाय. काय उमेदवारी संदर्भात काही चर्चा झाली?
नाही नाही, तिथे तिकडच्या उमेदवारांचा प्रचार करायला मुनगंटीवार आणि जे आहेत आपले मंत्री महोदय ते उभे आहेत, त्यांच्या त्या क्षेत्रामध्ये जे आहे प्रचारासाठी मी गेलो होतो आणि प्रचार करून आलो रात्री. आता आणखी सात आठ ठिकाणी सात आठ दिवस त्यांनी मागितलेले आहेत, तर ते आता विचार करून आम्ही त्यांना देतो आहोत प्रचाराचा.
साहेब, केसरकर आता.